नमस्कार मित्रांनो, आता ऑफिसमध्ये इथं आहे मी, बघू शकता तुम्ही ऑफिस हे. तर काम चालू आहे आणि आता जेवायची वेळ झालेली आहे, वेळ पण झाला आहे आज खूप. बघा किती वाजले. तर जवळजवळ आपल्या घड्याळात 2:45 वाजत आलेले आहेत. तर आपण डब्याची पिशवी काढूया. ही डब्याची पिशवी आमची छोटीशी लहानशी. दुपारी जास्त जेवण करत नाही मी, नाहीतर मग ऑफिसमध्ये झोप येते. तर हा आहे डबा, छोटासा आपला डबा. डब्यामध्ये काय दिले बघूया. तर हा डबा ओपन करून बघूया काय आहे डब्यामध्ये. तर डब्यामध्ये दिलेले आहे शिमला मिरची. डब्यामध्ये दिलेले आहे शिमला मिरची. शिमला मिरचीमध्ये शेंगदाण्याचा कूट भरपूर वापरला आहे, कारण शेंगदाणे महाग होत आहे म्हणून आमची बायको जास्त शेंगदाणे वापरत आहे. तर शिमला मिरची शेंगदाणे घालून मस्तपैकी झणझणीत असं कोल्हापुरी केलेलं आहे. दुपारच्या वेळेस मी एक दीड चपात्या खातोय. हे बघा, एक आणि अर्धी, एक आणि अर्धी एवढंच जेवण असते माझं. दीड चपाती आणि ही भाजी. तर भाजी टेस्ट करून बघूया कशी लागते. तर थांबा बघूया. आहा, अप्रतिम झणझणीत आहे. तर ह्याच्यासोबत एक कांदा जर असता तर का नाही तडकाच झाला असता. आता हे दुपारच्या वेळी नुसतं असं कोरडं कोरडं खायचं, पापड नाही काय नाही, नुसतं आपलं भाजी आणि चपाती खायचं, पाणी प्यायचं बाटलीभर. काय बाबा दुसरं काय आहे सांगा. ऑफिसमध्येच आपला एकटं जेवायचं निवांत. हे सगळा डबा संपवतो आता. तुम्ही बघितलं आज डब्याला काय दिले, शिमला मिरची आणि दीड चपाती. दुपारचं माझं जेवण आहे एवढं. आज वेळ झाला आहे 3ला 10 मिनटं कमी आहेत. आता जेवतो मी. तुम्ही आज डब्याला काय आणले, तुमच्या ऑफिसला काय नेलं आहे ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.